भेंडीची भाजी चिवट होऊ नये म्हणून व्हिडिओमध्ये 3 टिप्स दिलेले आहेत. त्या 3 टिप्स वापरून तुम्हीही भेंडीची भाजी बनवू शकता. अगदी छान अशी होते. इथे बघू शकता अगदी छान अशी आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल ओतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं ना आपल्याला याच्यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी टाकायची आहे आणि मोहरी चांगली फुलून द्यायची आहे. आणि मोहरी चांगली फुलली ना आपल्याला याच्यामध्ये ना पाव चमचा जिरे टाकायचे आहेत आणि आपल्याला जिरेही चांगले फुलून द्यायचे आहेत. मोहरी आणि जिरे चांगले फुलले गेले पाहिजेत. तर बघू शकता जिरेही चांगले फुललेले आहेत. आता मी याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकलेला आहे आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या अशा पद्धतीने बारीक चिरून टाकलेले आहेत. आता हा कांदा लसूण आहे ना तो आपल्याला या तेलामध्ये मध्यम गॅसवरती चांगला असा परतून घ्यायचा आहे आणि कांदा लसूण हलकासा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. अगदी जास्त गोल्डन ब्राऊन करायचा नाही. तर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच इथे बघू शकता कांदा लसूण आहे ना तो गुलाबी झालेला आहे. अशाच पद्धतीने कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कोरडे मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे, पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि इथे मी अर्धा चमचा बेडगी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. हे कोरडे मसाले तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चिमूट याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. आता हे कोरडे मसाले अगदी गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. कोरडे मसाले परतताना गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. आणि आता मी इथे बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकत आहे आणि इथे बघू शकता आपली छान अशी ही फोडणी तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये भेंडी टाकायची आहे. तर माझी पहिली टिप्स हीच आहे की ज्यावेळेस आपण भेंडी चिरतो ना त्यावेळेस काय करायचं आहे, भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर एका स्वच्छ कापडाने पूर्णपणे कोरडी करायची आहे आणि मगच चिरायची आहे. म्हणजे भेंडीची भाजी आहे ना ती अजिबात चिवट होत नाही. इथे बघू शकता भेंडी तुम्हाला अजिबात ओली दिसत नसेल, पूर्णपणे मी कोरडी करून घेतली होती आणि त्याच्यानंतरच चिरलेली आहे. आता जे आपण परतलेले मसाले आहेत ना ते एकूण एक भेंडीला व्यवस्थित असे लावले गेलेले पाहिजेत. तर मी अशा पद्धतीने मसालेही भेंडीला लावलेले आहेत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आता मीठही आपल्याला छान असं या भेंडीला लावून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी मीठही व्यवस्थित लावून घेत आहे. आता आपल्याला ही भेंडीची भाजी शिजवून घ्यायची आहे. मी गॅसची फ्लेम कमी करून झाकण ठेवलेलं होतं आणि 2 मिनिटांनंतर इथे बघू शकता आपली भेंडीची भाजी अजिबात चिवट दिसत नाही आणि अगदी मोकळी सुटसुटीत दिसत आहे. आपली ही भेंडीची भाजी आहे ना ती अजून शिजलेली नाही. तर आता आपल्याला ही भेंडीची भाजी अजून शिजवायची आहे. त्यासाठी मी काय करणार आहे, अजून याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवायची आहे. आणि एक 5 मिनिटानंतर आता याच्यावरचं झाकण काढते आणि इथे बघू शकता ही भेंडीची भाजी आहे ना ती अजिबात तुम्हाला चिवट दिसत नसेल, अगदी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. आता ही भेंडीची भाजी आहे ना ती आपण शिजली का ते चेक करून पाहूया. तर इथे मी एक भेंडी घेतलेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ही आपली भेंडी शिजलेली आहे. तर माझी दुसरी टिप्स हीच आहे की आपण भेंडीची भाजी आहे ना ती अगदी जास्त शिजवायची नाही, काळ शिजवायची नाही, नाहीतर काय होतं त्याच्यातली लेस आहे ना ती भरपूर प्रमाणामध्ये बाहेर येते. त्यानंतर इथे मी 3 चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि कूटही व्यवस्थित मिक्स केलेला आहे. तर बघू शकता ही भेंडीची भाजी अगदी मोकळी सुटसुटीत झालेली आहे, अजिबात चिवट झालेली नाही. आणि भेंडीची भाजी शिजली ना लगेच याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, नाहीतर जी वाफ असते ना ती झाकलेल्या ताटाला लागली जाते आणि त्याचं घामाचं जे पाणी असतं ना ते भेंडीमध्ये पडून भेंडी आहे ती अगदी गिळगिळीत तयार होते. तर इथे बघू शकता इथे मी प्लेटमध्ये छान अशी आपली भेंडी काढलेली आहे. ही भेंडीची भाजी आपण भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकतो, अगदी छान लागते. मी आणखी भेंडीच्या भाजीच्या रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही नक्की ती त्या पद्धतीने भेंडीच्या रेसिपीही बनवू शकता. आता सगळ्यात शेवटी याच्यावरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. तर इथे बघू शकता आपली सात्विक अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. अजिबात चिवट न होणारी भेंडीची रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून पहा. तुम्हाला ही भेंडीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर.